आरक्षण या कादंबरीचे लेखक, प्रतिभावंत, सात्विक, सोज्वळ, अभ्यासू अशा प्रकारचे कादंबरीकार सन्माननीय किशोरजी मोगल, यशोदीपच्या प्रकाशिका, समीक्षक, अभ्यासक माझ्या भगिनी रुपालीताई अवचरे, अनेक पुस्तक कविता लिहिणारे, उत्तम सूत्रसंचलन करणारे आणि पुस्तकाची समीक्षाही तितक्या समर्थपणे करणारे आमचे स्नेही सन्माननीय विजयजी लोंढे, या कार्यक्रमाचं संचलन जे अर्थपूर्णरित्या करत आहेत. प्रारंभी त्यांनी प्रास्ताविक इतकं सुंदर केलं हिंदीमध्ये की अशा इकडल्या अज्ञानी अशा प्रकारच्या वस्तीमध्ये इतका स्पार्क एका सु सूत्रसंचालकामध्ये आहे हे पाहून मला आश्चर्य वाटलं. ते सन्माननीय साळुंके,
धन्यवाद सर.
मोगल यांचे जावाई, त्यांचे कुटुंबीय आणि ज्यांचं आत्ता ज्यांचं भाषण झालं ते काँग्रेसमध्ये मला वाटतं आपण उपाध्यक्ष काहीतरी आहात, सचिव आहात, तर ते सन्माननीय चव्हाणजी अभ्यासपूर्ण भाषण आणि त्यातले ज्वलंत मुद्दे, त्यांनी प्रश्न उपस्थित केलेले हे मेंदूला झिंझिण्या आणतातच, पण काळजालाही घरं काढत पाडत जातात.
सचिव.
अशा प्रकारची प्रश्नांची मांडणी आमच्या चव्हाण भाऊनी केलेली आहे. आणि हे सगळं समांतर या किशोरजीच्या पुस्तकाच्या निमित्तानं ही मांडणी झाली आहे. मी तुम्हा सर्वांचे आभार मानतो, धन्यवाद देतो, ऋण व्यक्त करतो की तुम्ही या माणसाला साथ आणि संगत करून बऱ्यापैकी संख्येनं या माणसाला पाठिंबा देत आहात, सपोर्ट करत आहात. ही लेखकावरचे उपकार आणि माझ्यावरचे उपकार मी मानतो, कारण लेखकाचा जो संदर्भ आहे तो माझ्याशी अटॅचमेंट आहे. आणि म्हणून आपणा सर्वांना धन्यवाद देतो. आपल्या सर्वांनी अशी माणसं जपली पाहिजेत, पूजली पाहिजेत, संरक्षिली पाहिजेत, कारण प्रतिभा ही दैवी देणगी असते, अभ्यासपूर्वक साध्य केली जाते. आणि ही सबंध भूमिका आरक्षणाच्या निमित्तानं मांडत असताना आरक्षण ही जर इतिहास लिहिला असता, वैचारिक स्वरूपात लिहिलं असतं तर कदाचित लोकांनी वाचलं नसतं असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणून कादंबरीच्या प्रयोगाला त्यांनी सिद्ध केलं. खरं तर त्यांचा कादंबरी लिहिण्याचा अनुभव नाही, पण स्थूल मानानं कथा आहे, व्यक्तिरेखा आहेत. गिरधरची ही संबंध कार्य ही कादंबरी आहे. तो सफाई कामगार आहे, त्याची बदली पुणे, मुंबई आणि नगरला होते. नोकरीच्या प्रवासामध्ये ऑफिसमध्ये गेल्यानंतर संबंध सवर्ण समाजातली प्रस्थापित मंडळी याला सरकारचे जावई म्हणून हिनवतात. हा अनुभव फक्त या गिरधरचा, गिरधरच ना, गिरधारीचाच नाही आहे. प्रत्येक दलित माणसाला, आमचे काशीनाथराव राहिले, संदर्भ राहिला आमचा, आमचे मित्र आहेत. तर संदर्भ असा आहे की ते गिर गिरधारीची भूमिका समजून घेताना त्याचा जीवन प्रवास मला महत्त्वाचा वाटतो. किशोरजींनी जे गिर गिरधारीचं वर्णन केलेलं आहे, माठा पाण्याचा माठ ठेवलेला आहे, आता अशाच माठातून पाणी प्यावं लागेल ही त्यांची कॉमेंट. जे बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामध्ये अस्पृश्यता संपली सत्तेचाळीसला, संपल्यावर सुद्धा त्याच्यानंतरचं कथानक आहे, स्वातंत्र्यापूर्वीचं कथानक नाही, तर स्वातंत्र्यानंतरचं कथानक आहे. आणि तरीही संविधानाच्या प्रकाशामध्ये वाटचाल करत असताना ही संबंध अस्पृश्यता मानवी मनामध्ये शिल्लक आहे, भल्या भल्या लोकांच्यामध्ये आहे, जवळजवळ सवर्ण समाजाच्या काही टक्केमध्ये निश्चितच आहे. ती दिसत नाही पण बोलण्यातून व्यक्त होते, ती वागण्यातून व्यक्त होते. आणि तो व्यक्त झालेला मारा जो आहे, ज्या सुया टोचल्यासारखं मनाला टोचतं. हा मेहतर समाज हा दलित समाज जरी गणला गेला तरी सुद्धा या उतरंडीमध्ये सगळ्यात शेवटचा दलित म्हणून हा मेहतर समाजाचा आहे. बौद्ध समाज, मातंग समाज, डोंबारी समाज, मांग गारुडी समाज आणि त्यानंतर मग हा समाज अशा प्रकारची उतरंड तयार केलेली आहे. ही उतरंड ज्या ब्राह्मणाने तयार केली ते नालायक असले पाहिजेत, याबद्दल माझ्या मनात शंका नाही. प्राचीन काळामध्ये समाजाच्या लोकांनी साफसफाई करून यांनी घाण करायची आणि ती घाण मेहतर समाजाच्या लोकांनी सारायची, बाजूला काढायची. समाजाचा संबंध घाणीचा वसा, साफसफाई करण्याचा वसा या समाजानं घेतला आणि म्हणून या समाजाच्या अंतःकरणाला झालेल्या वेदना आमचे किशोरजी तर चांगल्या नोकरीमध्ये होते, त्यांनाही अनुभव आला असला पाहिजे. दुसरी गोष्ट, या कादंबरीचे वैशिष्ट्य असं आहे की ही कादंबरी सत्य घटनेवर आधारलेली आहे. नावं तशीच्या तशी लिहिणं त्यांना शक्य नव्हतं, कारण त्यांच्या विरुद्ध मोर्चा आला असता, त्यांनी मारहाण झाली असती, आणि म्हणून नावं बदललेली आहेत, पण घटना तशीच आहे. आणि म्हणून या सत्य घटनेवर आधारलेली ही कादंबरी जी मराठीत आलेली आहे, या कादंबरीचं मी अखिल भारतीय संमेलनाचा माजी अध्यक्ष म्हणून मी स्वागत करतो आणि अभिनंदन करतो.